ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत 35वा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान पोलीस मुख्यालय ग्राउंडवरती सांगता समारंभ संपन्न. सांगली पोलीस मुख्यालय ग्राउंडवरती आज 35वा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान सांगता समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2024 पासून रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाचा नेत्रदीपक सांगता समारंभ पोलीस मुख्यालय ग्राउंडवरती संकुलनासाठी 300 RSP बालसैनिकांनी सहभाग घेतला.
पोलीस अधिकारी आपल्या या सहभागामुळं एक तर गोष्ट निश्चित जाणवते की सांगली जिल्ह्यामध्ये रस्ता सुरक्षेच्या बाबतीत खूप चांगली जनजागृती होत आहे. सर्वसामान्यांपर्यंत रस्ते अपघात असतील, वाहतुकीचे नियम असतील, याबाबत इत्थंभूत माहिती ही पोहोचणार आहे. आपण जेव्हा रहदारीचं नियमन करतो, ट्रॅफिक रेग्युलेशन ही पोलीस विभागाची जबाबदारी निश्चितच आहे, पण त्याचबरोबर वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं हे रस्त्यावर उतरणाऱ्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणून मला विश्वास आहे आपल्या या कार्यातून, आपल्या या सहभागातून आणि आपल्या या उत्साहातून ही जनजागृती शेवटच्या माणसापर्यंत होईल आणि प्रत्येकाला रस्ते अपघात कमी करण्यामध्ये जे महत्त्वाचं योगदान आहे ते देता येईल. रस्ते सुरक्षा समिती ही कार्यरत असते, यामध्ये आम्ही सदस्य आहोत. सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधीक्षक अभियंता हे सदस्य सचिव आहेत, त्याचबरोबर RTO साहेब पण आहेत. आणि या सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही जो समन्वय साधतो याचा मुख्य उद्देश, मुख्य कार्य हे रस्त्यावरचे अपघात कमी करणे आहे. ज्या ठिकाणी वारंवार अपघात होतात, ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट घोषित करण्यात आलेले आहेत, अशा ठिकाणी जे खबरदारीचे उपाय घेणं गरजेचं आहे त्या समितीच्या माध्यमातून होतात. वाहतुकीचे नियम हे प्रत्येकाला माहीत असणं अपेक्षित आहे, जेणेकरून जेव्हा आपण लायसन्स होल्डर म्हणून वाहन चालवतो त्याला आपण काय खबरदारी घेतली पाहिजे, जेणेकरून स्वतःच्याही जीविताचं नुकसान होणार नाही आणि इतरांना पण कोणत्याही प्रकारची इजा किंवा दुखापत होणार नाही, हे भान ठेवणं गरजेचं आहे.
आपण योग्य वयोगटामध्ये रोड सेफ्टी पेट्रोल या अभियानामध्ये आपण सहभागी आहात आणि यानंतर जेव्हा आपण वाहन चालवण्याकरता पात्र होणार त्यावेळेला ही सर्वस्वी जबाबदारी आपल्यावर येऊन थांबेल. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आपण अतिशय चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून राबवण्यात येतोय आणि याच पद्धतीनं आपण आपला सहभाग नोंदवावा.
बालसैनिकांनी अतिशय उत्कृष्टरित्या संचलन करून ट्रॅफिक सिग्नल पेटीचे प्रात्यक्षिक करून दाखवले. सांगली मिरजमधील 5 शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आज प्लाटूनी संचलन केलं. RSPच्या माध्यमातून जिल्हाभर चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, घोषवाक्य, वाहतूक नियम, जनजागृती रॅली व विविध स्पर्धा घेतलेल्या 258 स्पर्धकांचा RSP अधिकारी यांचा सत्कार पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून 600 RSP बालसैनिक विविध भागातून उपस्थित होते. हा उपक्रम संपूर्ण वर्षभर राबवणे गरजेचे आहे. वाहतूक अपघात कमी करण्याबाबत बालवयातच विद्यार्थ्यांच्यात वाहतूक साक्षरता निर्माण होणे गरजेचं आहे, असं मत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी व्यक्त केले. स्वागत व प्रस्तावना वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी केलं. तर या कार्यक्रमाचे आभार उपप्रादेशिक परिवहन विभागाचे वाहतूक निरीक्षक आसिफ मुल्लानी यांनी केलं. अपर पोलीस अधीक्षक Ritu Khokar, home DYSP Daniel Ben, police उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, उपमहासमादेशक अनिल शेजाळे, उपप्रादेशिक परिवहन विभागाचे सहाय्यक अधिकारी प्रशांत साळी, वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, उत्तम पाटील सर, दयानंद सरवते सर यांच्यासहित सर्व पोलीस विभाग व उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.